नमस्कार मंडळी, आज आपण एक किलो चिकनपासून झणझणीत सुक्कं चिकन आणि पातळ रस्सा बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर तुम्हाला नक्कीच जमेल. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा हळद आणि एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि छान चिकनला चोळून घ्यायचे आहे. आता दहा मिनिटांसाठी आपण चिकन असंच ठेवून देऊयात बाजूला. कुकरमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक तमालपत्र आणि एक कांदा चिरून टाकून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये खडे मसाले देखील टाकू शकता, पण मी इथे टाकलेले नाहीत, कारण की खाताना ते तोंडात छान लागत नाहीत दाताखाली आल्यानंतर. आता कांदा थोडासा परतला की यामध्ये चिकन टाकून घ्यायचं, एक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी छान परतवून घ्यायचं आहे. चिकन परतल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाणीच टाका, थंड पाणी टाकू नका, नाहीतर याची चव बिघडते. आता मोठ्या आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरला शिट्ट्या येऊसपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी इथे मी एक वाटी सुके खोबरे भाजून घेतलेले आहेत. त्याचसोबत बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत, दोन चमचे भाजलेली तीळ घ्यायची आहे, एक चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि खडे मसाल्यामध्ये एक हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि तीन लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक मुठी कोथिंबीर घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये हे थोडंसं पाणी टाकून बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटण बनून तयार आहे. वाटण बाजूला ठेवून देऊयात. आता चिकन बघूयात. तर दोन शिट्ट्यामध्ये चिकन मस्त शिजलेलं आहे, जास्त ओव्हरकुकही झालेलं नाही आणि अगदी आपलं परफेक्ट चिकन शिजून तयार झालेलं आहे. रश्श्यामधून चिकनचे पीस वेगळे करून घेऊयात आणि पातळ रश्श्यामध्ये दोन ते तीन पीसेस मी ठेवून दिलेले आहेत, तुम्ही नाही ठेवला तरीही चालतील. आता कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की दोन मोठ्या आकाराचे कांदे लांब लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि छान कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की दोन टोमॅटो चिरून टाकायचे आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि मोठ्या आचेवरती छान कांदा टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आपण जे बनवलेलं वाटण होतं ते वाटण टाकून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती हे देखील दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घेऊयात. जितका आपण मसाला भाजतो तितकं छान टेस्ट आपल्या भाजीला म्हणजेच रश्श्याला येते. तर मोठ्या आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी वाटण परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी कांदा लसूण चटणी टाकून घेत आहे. घरची कांदा लसूण चटणी अर्धा पळी इथे मी वापरलेली आहे. घरची कांदा लसूण चटणी वापरल्यामुळे जास्तीचे कोणतेही मसाले टाकण्याची गरज लागत नाही, कारण की घरच्या मसाल्यामुळे अगदी चवदार भाज्या बनून तयार होतात. आता इथे मी फक्त एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि दोन चमचे चिकन मसाला टाकलेला आहे. जास्तीचा कोणताही मसाला टाकायची गरज नाही. तुमच्याजवळ जर घरात कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही विकतचा आणून वापरू शकता, पण थोडीशी चव बदलते. आता मिक्सरचं भांडं खंगाळून पाणी टाकून घ्यायचं. सोबतच जो आपण चिकन शिजवलेला स्टॉक होता तो देखील एक चमचा टाकून घ्यायचा आणि मोठ्या आचेवरती तेल सुटूसपर्यंत मसाला परतवून घ्यायचा आहे.
आता मसाला छान परतल्यानंतर एक ते दीड चमचा मसाला यामधून काढून घेऊयात पातळ रश्श्यासाठी. आणि बाकीच्या मसाल्यामध्ये जे आपण चिकनचे पीसेस काढून घेतलेले होते ते पीसेस या मसाल्यात टाकून घ्यायचे आहेत आणि खालीवर करून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण सुक्कं बनवणार आहोत. तर मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आता तमालपत्राचं काही काम नाही, त्यामुळे मी काढून घेतलेलं आहे. छान परतून घेतल्यानंतर पुन्हा तीन ते चार मिनिटे झाकून शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांनंतर इथं आपलं सुक्कं चिकन बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊयात. तर आपलं हे झणझणीत असं सुक्कं चिकन घरगुती कांदा लसूण चटणी वापरून बनवलं ना अगदी भन्नाट चवीचं लागतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा घरगुती कांदा लसूण चटणी वापरून बनवून पहा, छान लागेल. मस्त मसालेदार बनून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि पातळ रस्सा बनवण्यासाठी घेऊयात. पातळ रस्सा तर बनवण्यासाठी अजिबात अवघड नाही. ज-, जे स्टॉक शिल्लक होतं चिकनचा जो रस्सा होता त्यामध्येच थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं जितपत तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार. आणि यामध्ये आता जे मसाला आपण काढून ठेवलेला होता बाजूला ते मसाला टाकून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि मोठ्या आचेवरती एक उकळी यायला द्यायची. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती पाच मिनिटे शिजू द्यायचं, म्हणजे छान असं रस्सा शिजतो आणि चव छान लागते. तर बघू शकता मस्त असं कट देखील आलेला आहे. मंद आचेवरती शिजवल्यामुळे कट छान येतो. तर इथे मीठ टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, चवीनुसार मी मीठ यामध्ये टाकून घेतलेलं होतं. तयार आहे आपलं झणझणीत सुक्कं चिकन आणि पातळ रस्सा. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.